चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत घरात चिमणी येणे शुभ असते की अशुभ. बघायला गेले तर चिमणी हा खूप लहान पक्षी आहे. शहरात हल्ली चिमण्या दिसत नाहीत. चिमणी हा पक्षी आता नाहीसा होत चालला आहे, परंतु खेड्यात आज देखील थोड्याफार प्रमाणात चिमण्या दिसतात. चिमणी हा पक्षी आपल्या घरात जेथे जागा मिळेल तेथे घरटे बांधतात. आपण देखील पाहतो, आपण आपल्यापैकी कित्येकजण स्वतःच्या घरावर चारा पाणी ठेवतात, दाणे ठेवतात. तसेच चिमण्यांचे संवर्धन होणे खूप गरजेचे आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहूया चिमणी हा पक्षी घरात येणे शुभ असते की अशुभ. तर चिमणी हा शुभ पक्षी आहे. ज्या घरात चिमण्या घरटे करतात तिथे भगवंतांचे वास्तव्य असते. चिमणीने आपल्या डोक्यावर चोच मारली तरी देखील हा शुभ संकेत असतो. चिमण्या घरात बाल्कनीत येऊन चिवचिवाट करत असतील तर समजून जावे आपल्या घरात काहीतरी शुभ घडणार आहे. जीवनात कोणत्याही शुभ गोष्टी घडणार आहेत. ज्या घरात चिमण्यांची ये जा असते त्या घरात नेहमी आनंदाचे वातावरण असते. आपल्या घरात चिमण्या येतात, खूप चिवचिवाट करतात, बिनधास्त खेळत असतात, कुणालाही घाबरत नाहीत, तेव्हा तुमच्या घरावर माता लक्ष्मीचा वास असतो. हे खूप शुभ असते. चिमण्या घरात आपल्या आल्या की बहुतेक लोक त्या हकलवून देतात. तुमच्या घरात बाल्कनीत चिमणी घरटे करते, पण सर्वांच्याच घरात चिमणी घरटे करत नाही. ज्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो, ज्या घरावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, ज्या घरातील लोक प्रसन्न असतील तेथेच चिमणी तिचे घरटे बांधत असते. काही वेळा असे होते, चिमणी आपल्या घरात किंवा घराच्या परिसरात घरटे बांधतात, काही दिवस राहतात आणि निघून जातात, पुन्हा परत काही दिवसांनी येते, तर हा सुद्धा शुभ संकेत असतो. तुमच्या घरात देखील चिमणी येत असेल, ती घरटे बांधत असेल, त्यात तिची अंडी असतात, पिल्लं असतात, त्यांना हकलवून देऊ नका. उलट तुम्ही त्यांच्यासाठी चारा पाणी द्या, त्या तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.